एखाद्या दिवशी आपल्याला तिखट खाण्याची इच्छा होते, तर अशा तिखट खाण्याच्या इच्छेसाठी आपण मस्त रेसिपी करणार आहोत. कढईमध्ये दोन चमचा मी तीळ घालून घेतलेले आहेत. कढई आता गरम झालेली आहे. गरम होईपर्यंत गॅस मोठा ठेवला होता. आता गॅसची फ्लेम स्लो करून हे तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. तीळ चांगले चुटचुट करतात आणि तीळ भाजायला सुरुवात झालेली आहे. सध्या खूप थंडी आहे. थंडीमध्ये तीळ खाणे चांगले आहे. आपल्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती वाढते, आपल्या शरीरातील स्नायू हाड बळकट होतात, त्यासाठी तीळ दोन चमचा घेतलेले आहेत. तीळ भाजून झाले, काढून घेऊया. आता कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तेल घालून घेते. तेल देखील तिळाचं घेतलेलं आहे. थंडीमध्ये तिळाचे तेल खाणे चांगले असते. वाटीवर कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. मी शेंगदाणे भाजण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा तिळाचं तेल घातलेलं आहे, त्यामुळे पदार्थाला चव चांगली येते. पहा, एकदम लालसर अशा रंगावर शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया. तीळ काढलेल्या ताटामध्येच काढून घेत आहे. काड्यासहित कोथिंबीर स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे, ते देखील या कढईमध्ये घालून एकदम कुरकुरीत करून घेऊ. ताजी कोथिंबीर असेल तर थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायचे, जेणेकरून कोथिंबीरीतील पाणी सगळं निघून जायला पाहिजे. पहा, कोथिंबीर थोडीशी भाजून घेतलेली आहे, ही आता काढून घेऊया. एक चमचे जिरे घेतले, ते देखील भाजून, जिरे भाजून झाले, काढून घेऊया. कढईमध्ये परत अर्धा चमचा तेल घालून घेऊ. वाटीवर मिरच्या घेतलेल्या आहेत. लांब मिरच्या असलेले तोडून त्याला दोन भाग केलेले आहेत. ह्या मिरच्या कढईमध्ये घालून घेत आहे. मिरच्या देखील या तेलात आपल्याला मऊसर करून घ्यायच्या. ह्या घेतलेल्या मिरच्या अतिशय तिखट आहेत. तुम्हाला खूप तिखट नको असेल तर कमी तिखटाच्या मिरच्या देखील घेऊ शकता. जवळजवळ सर्व मिरच्या तेलामध्ये चांगल्या मऊ झालेल्या आहेत. ते आता वीस पंचवीस लसूण पाकळ्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. लसूण देखील मिरचीसोबत दोन मिनिट परतून घेऊ. लसूण देखील परतून झालेला आहे. गॅस बंद करून घेते. मिरची लसूण देखील त्याच ताटामध्ये काढून घेत आहे. सर्व जिन्नस थंड करून घेऊया. पदार्थ थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मी सेंधव मीठ घालून घेत आहे. दीड चमचा सेंधव मीठ घातला आहे. एक चमचा साखर. हा thecha आहे, त्यात तीळ घातलाय, त्यासाठी हिवाळी thecha आपण म्हणू शकतो. साखर घातल्यामुळे ठेच्याची चव चांगली लागते, त्यासाठी मी एक चमचा साखर घालत आहे. आपल्याला साखर नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण एकदा तुम्ही साखर घालून thecha नक्की खाऊन पहा, तुम्हाला आवडेल. मिक्सरवर बारीक करून घेऊया. एकदम बारीक न करता ओबडधोबड करून घ्यायचा असा thecha. ह्याच कढईमध्ये काढून घेत आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस या ठेच्यामध्ये घालायचा आहे.
तिखट आंबट ठेचा एकदम मस्त लागतो. हा ठेचा असा काचेच्या भरणीत भांड्यामध्ये भरून ठेवला तर अगदी महिनाभर चांगला टिकतो. हा ठेचा आपण भाकरी, चपाती, गरमागरम वरण भाताबरोबर देखील खाऊ शकतो. ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.